नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या तेवीस ऑगस्ट रोजी राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान जो काही पाऊस झाला तो जर पाहिला तर इकडे मध्य महाराष्ट्रात नाशिक, पुणेपासून सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये हलक्या मध्यम पाऊस झाला. काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी बरसल्या. मराठवाड्यातही बीड, लातूर, नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी चांगल्या बऱ्यापैकी पाहा पाहायला मिळाल्या. विदर्भातही बुलढाणा, अकोला, वाशिमपासून वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. कोकणात पाहिलं तर रायगड, रत्नागिरीच्या पूर्वेकडील भागात जोरदार पाऊस झाला. सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि ठाणे, पालघरमध्ये हलका, तर मुंबईच्या आसपास एक क्वचित हलक्या पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. आणि सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र हे विकसित झालेलं आहे. सकाळीच आपण त्याबद्दलची अपडेट दिली होती आणि मात्र हे कमी दाबाचं क्षेत्र खूप उशीरपर्यंत टिकणार नाही. उद्यापर्यंत याची तीव्रता ओसरून हे किनारपट्टीला येणार आहे. सोबतच एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि हे बरेच दिवस झालं याची तीव्रता अजून टिकून आहे आणि त्या दिवसामध्ये हे अशा प्रकारे पश्चिमेकडे सरकेल आणि सोबत हे जे काही चक्राकार वारे हे उत्तरेकडे आल्यानंतर मान्सूनचे वारे पुन्हा एकदा सक्रिय होणार आहेत आणि राज्यात कोकण आणि घाट माथ्यात तसेच मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये मान्सून पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होतोय. तसेच राज्याच्या इतर ठिकाणीही तो ॲक्टिव्ह होणार आहे, पण जो पर्जन्य छायेचा भाग असेल त्या ठिकाणी पाऊसमान थोडंसं कमीच राहण्याचा अंदाज आहे. डिटेल साप्ताहिक अंदाज उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवूच. पण कोकण आणि घाटात वाढलेल्या पावसामुळे ज्या काही घाटातून उगम पावणाऱ्या नद्या आहेत त्यांना पुन्हा एकदा पूर येण्याचा धोका हा वाढलेला आहे. भीमा आणि कृष्णा खोऱ्यात पुराची शक्यता थोडीशी पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे. त्याचेसुद्धा अपडेट्स पावसाची तीव्रता पाहून आपण देऊच. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर पावणे सहा वाजताची सॅटेलाईट इमेज आहे, ज्यामध्ये धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुण्याचे उत्तरेकडील भाग, ठाणे, पालघर, रायगडचे अंतर्गत भाग असतील, रत्नागिरीचे काही भाग आहेत, सातारा, सांगलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये सध्या पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. आणि जी काही ढगांची वाटचाल आहे ती बऱ्यापैकी दक्षिणेकडून उत्तर किंवा उत्तर पूर्व अशा प्रकारचे ढग वाहत आहेत. त्यामुळे एकंदरीतच रात्रीचा जर पावसाचा अंदाज आपण घेतला तर सातारा, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, त्यानंतर इकडे वाशिमच्या आसपास, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये रात्रीसुद्धा गडगडाट आणि पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. तसेच थोडीफार शक्यता रात्री उशिरा हिंगोली, परभणीच्या आसपास, बीडच्या आसपास तरीसुद्धा किंवा लातूर, नांदेडच्या आसपाससुद्धा बनू शकते. पण बाकीच्या तुलनेत या ठिकाणी थोडी शक्यता बनण्याची जी काही शक्यता आहे ती थोडी कमी दिसते, पण तरीसुद्धा सतर्क राहा. जसं आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर शिरपूर, शहादा, धुळे या ठिकाणी, नंदुरबार, साक्री, धुळेच्या आसपास, अमळनेर, चोपडा, यावल, रावेरच्या आसपासच्या भागांमध्ये, एरंडोल, पार पारोळाच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. नांदगाव, मालेगाव, चांदवड, सटाणा, कळवण या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. इगतपुरी, शहापूर, मुरबाड या ठिकाणी सुद्धा गडगडाट पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. जुन्नर, आंबेगाव, अकोला, संगमनेर तसेच राहुरी, पारनेर, नेवासाच्या आसपास, तसेच इकडे गंगापूर, पैठणच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, फुलंब्रीच्या आसपास रात्री पावसाचा अंदाज हा बऱ्यापैकी दिसतोय. इकडे जत, कवठे महांकाळ, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता ही रात्रीसाठी आहे. इकडे जावळी, साताराच्या आसपास किंवा कोरेगावच्या आसपास हलक्या मध्यम पावसाची शक्यता ही रात्रीसाठी राहीलच. त्यासोबतच इकडे ज जळगाव जामोद, संग्रामपूर, अकोट, तेल्हारा, अचलपूर, चिखलदरा, धारणी, त्यानंतर अंजनगाव, सुर्जी, अमरावती या ठिकाणी, हिंगणघाट, समुद्रपूर, देवळी तसेच उमरेड, भिवापूर, कुही, भंडारा, लक याच्या आसपाससुद्धा रात्री पावसाची शक्यता दिसते. तसेच ब्रह्मपुरी, नागाभीर, चिमूरच्या आसपास, चंद्रपूरच्या आसपास पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. आम आरमोरीच्या आसपास तसेच इकडे अहेरीच्या आसपासही रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. ही काही तालुके सांगितलेले आहेत, या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाचा अंदाज राहीलच. त्यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, नगरचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. तसेच पुणे, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह सांगली, सातारा, पूर्व सांगलीच्याही पूर्व भागात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात.
तसेच रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा हळूहळू वाढणे अपेक्षित आहे. घाटातही आपल्याला हलक्या मध्यम मान्सून सरी या पाहायला मिळतील. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काही भाग असतील ज्या ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा राहील आणि बाकीचे जे काही जिल्हे सांगितले आहेत पावसाचे त्यातही असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, काही ठिकाणी वातावरण थोडंसं कोरडंसुद्धा राहू शकतं. बाकी बदल असेल, काय अपडेट्स असतील तर डिटेल पुन्हा एकदा तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईलच. बाकी सकाळी आपण साप्ताहिक अंदाजसुद्धा देणार आहोत I am डीच्या मॉडेलनुसार आणि N C M R W F यांच्यासुद्धा मॉडेलनुसार तो अंदाज असेल. बाकी हवामान विभागाचे उद्यासाठीचे इशारे पाहिले तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून देण्यात आला आहे. तसेच ठाणे आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून देण्यात आला आहे. तर रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सोबतच हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा मग गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली, पण यांना धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. सोबतच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पालघर आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तुर्तास या जिल्ह्यांनाही धोक्याचा इशारा नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तर रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.